नमस्कार, मी आयशा, आयशाच मराठी रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. आज मी दुधी भोपळ्याचे कटलेट बनवणार आहे. दुधीला नाक मुरडणारे देखील नक्की आवडीने खातील असे हे दुधी भोपळ्याचे कटलेट आज मी बनवणार आहे. ज्यांना दुधी भोपळा बिलकुल आवडत नाही तेही आवडीने खायला लागतील आणि नेहमीच हे दुधी भोपळ्याचे कटलेट बनवून ते आवडीने खातील. हे दह्यासोबत तुम्ही खायला सर्व करू शकता. त्यासाठी मी एक फ्रेश दुधी भोपळा घेतला आहे, अगदी कवळा दुधी भोपळा घेतला आहे आणि तो स्वच्छ पाण्याने मी धुवून घेतला आहे. आता जी किसणी आहे त्यानेच मी हे पूर्ण तो किसून घेणार आहे. सालासकट मी तो किसून घेतला आहे. संपूर्ण भोपळा मी किसून घेतला आहे. तो कवळा असल्यामुळे अगदी पटकन सहज किसला जातो. हे बघा, आता मी 10 मिनिटासाठी ते किसलेलं भोपळा तसाच ठेवणार आहे. आणि आता एका मिक्सर जारमध्ये मी अर्धा कप तांदूळ घेतले, मी ते बारीक करून घेते आहे. ते मिक्सर जारमध्ये थोडेसे जाडसर असे रवाळ मी बारीक करून घेणार आहे. फार बारीक अशी पीठ करायचं नाही आहे, रव्यासारखं थोडं जाडसर भरड राहील असं बारीक करून घ्यायचं आहे. आता आपण जे काही भोपळा किसून घेतला होता तो बराच वेळ ठेवल्यानंतर त्याला पाणी सुटायला लागले. आता हे पाणी मी पूर्ण काढून घेणार आहे भोपळ्यामधलं, ते आपल्याला लागणार नाही आहे, पण ते पाणी काढून किती पाणी निघतं हे मी तुम्हाला दाखवण्यासाठी वाटीत एका साईडला मी काढून घेते. हे बघा, या पद्धतीने संपूर्ण भोपळा असा क्रश करून पूर्ण पिळून मी पाणी काढून घेते आहे भोपळ्यातलं. आणि आपल्याला जो काही किसलेला जो भाग आहे तो आपण वापरणार आहे. हे ह्या पद्धतीने हे संपूर्ण पाणी काढल्यानंतर संपूर्ण कोरडा हा भाग झाला आहे. आता यामध्येच मी अर्धा कप साधारणतः चणा डाळीचं पीठ मी घालून घेतलं आहे. बेसन पीठ हे मी अर्धा कप घालून घेतलं आहे. यामध्येच आता मी जे आपण जाडसर वाटून घेतलेलं तांदळाचं पीठ होतं ते आवश्यकतेनुसार मी घालून घेणार आहे. चणा डाळीचं पीठही मी आवश्यकतेनुसार गरज पडेल तसं घालेल. यानंतर यामध्ये मीठ मी घालून घेतलं आहे. आता वाटून घेतलेली हिरवी मिरचीची पेस्ट मी साधारणतः 2 चमचे घालून घेतले. वाटून घेतलेला लसूणही मी यामध्ये घालून घेतला आहे. 1 चमचा हळद पावडर मी घालून घेतली आहे. यानंतर यामध्येच मी धना पावडर 1 चमचा घालून घेतली आहे आणि 1 चमचा जिरे मी घालून घेतले. आता हे संपूर्ण मिश्रण मी मिक्स करून घेते आहे. हे बघा, आता आपण पाणी जरी पिळून घेतलं असेल भोपळ्यामधलं तरी त्याला पाणी सुटतं. आता हा एक छान असा डो बनेल किंवा आपण जसं वडीला करतो कोथिंबीर वडीला त्या पद्धतीने हे असं वळलं गेलं पाहिजे. या पद्धतीने असं मिक्स करून घ्यायचं आहे संपूर्ण. आता मला गरज पडली तर मी यामध्ये अजूनच चणा डाळीचं 1 चमचा पीठ आणि 1 चमचा तांदळाचं पीठ घालणार आहे. आता 1 चमचा मी चणा डाळीचं पीठ घातलं आहे. पुन्हा मी 1 चमचा तांदळाचं पीठ घालून घेते, कारण ओलसर भाग जास्त आहे. जसं लागेल तसं आपण चणा डाळीचं आणि तांदळाचं पीठ घालणार आहोत आणि हे संपूर्ण असं मिक्स करून घेणार आहे. फार पातळ असं नाही करायचं, घट्टसर गोळा करायचा आहे आपल्याला. यासाठी आवश्यकतेनुसार आपल्याला पीठ घालून घ्यायचं आहे. भाकरीला आपण जसं मळतो, पण भाकरीलाही आपण थोडंसं मऊच मळतो, त्यापेक्षा थोडंसं कठीण असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेते आणि हेही आम्ही व्यवस्थित मिक्स करून असा छान डो बनवून घेतला आहे. आता कुकरच्या भांड्यामध्ये मी हे करून घेणार आहे. तुमच्याकडे स्टीमर असेल तर स्टीमरमध्येही तुम्ही केलं तरी चालेल, पण मला अगदी 5 ते 10 मिनिटात करायचे, त्यामुळे मी कुकरच्या भांड्यामध्ये तेल लावून घेतलं आहे आणि आता हा संपूर्ण गोळा मी त्यामध्ये घालून हा पूर्ण व्यवस्थित असा थापून घेणार आहे कुकरच्या भांड्यामध्ये. तेल मी 1 चमचा घेऊन आणि व्यवस्थित कुकरच्या भांड्याला लावलं होतं, ग्रीस करून घेतलं होतं. आता हे संपूर्ण व्यवस्थित असं मी थापून घेते कुकरच्या भांड्यामध्ये आणि साधारणतः 2च शिट्ट्यांमध्ये हे पटकन शिजतं, त्यामुळे मी हे आता कुकरच्या भांड्यामध्ये शिजवून घेणार आहे. तुम्ही स्टीमरमध्येही शिजवू शकता, साधारणतः 15 मिनटं लागतात. आता ह्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घातलं आहे कुकरमध्ये. फार पाणी घालायचं नाही, नाही तर हे पाणी त्या डब्यात जर गेलं तर पूर्ण गचका होईल, म्हणून अगदी थोडं पाणी मी घालून घेतलं आहे. आणि आता 2 शिट्ट्या करून मी हे मस्त वाफवून घेणार आहे. हे बघा, 2 शिट्ट्या करून वाफवून घेतल्यानंतर ते व्यवस्थित शिजलं जातं. हे बघा, तुम्ही बघू शकता. आता मी चाकूच्या साहाय्याने संपूर्ण असा कट करून घेणार आहे. तुम्हाला आवडेल तशा तुम्ही वड्यांचा शेप त्याला देऊ शकता. मी त्रिकोणी असे कटलेटचे शेप बनवून घेते आहे या पद्धतीने. आणि आता हे असेही तुम्ही जर खाल्ले तरी खूप छान लागतात आणि तळून जर खाल्ले, शाडो फ्राय केले तरी चालतात, तसेही छान लागतात. पण आता मी हे तळून घेते तेलामध्ये. तेल अतिशय गरम करून घेतले आणि अगदी 2 मिनिटासाठी मी तळून घेणार आहे. फक्त त्याचा कलर चेंज होईल, सोनेरी आणि चॉकलेटी रंग येईल इतकं मी तळून घेणार आहे. हे बघू शकता तुम्ही, अगदी गरम तेलात तळून घ्यायचं आहे, म्हणजे फार तेलकट होत नाही आणि मधला जो भाग असतो तो शिजलेला असतो, तो अगदी व्यवस्थित लागतो. खुरपूस असे हे कटलेट तयार होतात. तुम्ही बघू शकता या पद्धतीने मी असे व्यवस्थित तळून घेते आहे. ज्यांना दुधी भोपळा आवडत नाही त्यांच्यासाठी तुम्ही असा नाश्ता बनवून देऊ शकता, अगदी छान लागतो आणि कधीतरी झटपट असा तुम्हाला बनवायलाही आवडेल.
ह्या पद्धतीने संपूर्ण कटलेट मी व्यवस्थित तळून घेते आहे. तेलामध्ये, गरम तेलातच तळायचे, म्हणजे त्यामध्ये फार तेलकटपणा म्हणजे तेल आतमध्ये जिरून जात नाही. नाहीतर मग मंद आचेवर जर तुम्ही तळलं, कमी तेलामध्ये जर तळलं तर संपूर्ण तेल आतमध्ये शिरून ते पूर्ण तेलकट तेलकट होतं, ते क्रिस्पी असे व्यवस्थित होत नाही. म्हणून कडक तेलामध्ये हे व्यवस्थित तळून घ्यायचे. हे बघा, पूर्ण संपूर्ण असे चॉकलेटी रंग आला की लगेचच काढून घ्यायचे आणि गरम तेलात तळून घ्यायचे. ह्या पद्धतीने मी संपूर्ण भोपळ्याचे कटलेट तळून घेते. तुम्हाला या रेसिपी कशी वाटली याबद्दल तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. जर आवडली असेल ही रेसिपी तर नक्की चॅनलला तुम्ही लाईक करा आणि तुम्ही ही रेसिपी एकदा करून बघा, आवडेल तुम्हाला. आणि अशा छान रेसिपीसाठी पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा आपण भेटूया एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही स्वस्त खा आणि मस्त राहा. अशाच छान छान माझ्या रेसिपी बघा आणि बनवून बघा. आवडल्या तर मला नक्की कमेंटही करा आणि लाईकही करा. पुन्हा आपण नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूच. तोपर्यंत स्वस्त खा. धन्यवाद.